गाईस, आम्ही बघा पॉपकॉर्न केलं आहे ताईनं आणि मॅगी केली आहे. पूर्ण डाटा आहे माझ्या ह्याच्यामध्ये, पूर्ण म्हणजे पूर्ण टोटल डाटा माझ्या आहे. ओढून दाखव. Hey guys, good morning. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. सो गाईज, आज संडे आहे आणि मी फ्रेश असून दूध घेऊन चाललो आहे घरी. बापरे, ऊन पण खूप आहे गाईस. सो गाईस, फ्रेश होतो, फ्रेश झाल्यानंतर तुम्हाला भेटतो. नाश्ता पण करायचा आहे. गाईज, मी फ्रेश झालो आहे आणि ताई इथं आमलेट बनवत आहे नाश्त्यासाठी. गाईज, आज संडे आहे, मस्त आराम वगैरे झाला माझा 12 वाजेपर्यंत. आता नाश्ता वगैरे करतो आणि आज संडे आहे, आज काही नाही, आज कुठे बाहेर वगैरे जाणार नाही मी. आज आम्ही काहीतरी करणार आहे, म्हणजे पॅकिंग करणार आहे. तर पॅकिंग तुम्ही बोलणार की कशाची पॅकिंग, आम्ही कुठे जाणार आहे, तर तुम्हाला समोर माहितीच पडणार की आम्ही कुठे जाणार आहे, काय प्लॅन आहे ते माहितीच पडणार. सध्या तर नाश्ता करतो मी. गाईस, ताईनं ब्रेड आमलेट बनवला आहे. सो आता खात आहे आता आम्ही. गाईस, एवढं जास्त ऊन आहे ना, खूप जास्त ऊन आहे, खूप जास्त आहे बाबा. बाहेर जायची इच्छा नाही होते उन्हाच्या, काय कळत नाही. आणि ताई बघा, ताई इकडं फोनमध्ये व्यस्त आहे, यूट्यूब शॉर्ट्स बघत आहे ती. पप्पांना कॉल केला होता, पप्पांना सांगितलं की पप्पा आम्ही आज घरीच आहे, कुठे जाणार नाही म्हटलं मी. म्हटलं ठीक आहे बेटा, ओके, तुझी इच्छा, जा बोललं, नाही तर असू ते बोलले घरीच आराम कर. सो काही नाही गाईस, काही नाही, थोड्या वेळानं कपड्याची घड्या वगैरे करतो. सध्या तर सुस्ती भरली अंगामध्ये, कारण की डेली मार्च महिना, मार्चमध्ये आम्ही सुट्ट्या घेतल्याच नाही. मार्च पूर्ण संडे पण वर्किंग, म्हणजे आराम आहेच नाही मार्चमध्ये, आराम झालाच नाही आमचा. सो आजचा वेळ आहे तर थोडासा आराम पण करून घेतो, थोडा वेळ मी आराम करतो, मग भेटतो तुम्हाला. गाईस, आता ताई मॅगी बनवणार आहे. आता पॉपकॉर्न पण बनवले आहे आणि मॅगी बनवत आहे ताई. आणि ताई पूर्ण सुस्तावली. <laughs> तेच तर मॅगी करते ती. मी गॅलरीत बसतो,
एवढं उन्हात?
बसतो असंच नॉर्मली, कोणीच नाही रे ते कॉलनीमध्ये, सगळेजण रात्री बाहेर निघणार. गाईज, गॅलरीत बसून आहे मी, बघत आहे मी आता प्लेन बघतो, प्लेन येणार आला, आला आहे प्लेन.
प्लेन गेलं.
कुठल्याच आहे? इंडिगो.
इंडिगोच आहे वाटते, ब्लू कलरचा होता.
इंडिगो.
संडे, आमचा घरात संडे आहे. सुस्तावला माणूस, असं वाटतं की झोपूनच राहू.
कॉफी करू?
कॉफी बी कर. पॉपकॉर्न, मॅगी, कॉफी बनव, काय बनवायचं? मी तर बसून आहे.
सायंकाळी मग?
सायंकाळी बघू बिर्याणी वगैरे.
दूध गोरस ताक मस्त.
काय पण खाऊ आज. ह्या टायमिंग आता किती वाजले आता?
काय माहित, 4:30 वाजले.
4:30 म्हणजे ह्यावेळी लंच ब्रेक होऊन राहते. काम चालू असते तुझं, माझं पण ऑफिसमध्ये तर तेच काम चालू असते. गाईस, आम्ही बघा पॉपकॉर्न केलं आहे ताईनं आणि मॅगी केली आहे. आता खातो आम्ही. जेवण तर डायरेक्ट आता रात्री बनवणार ताई, दुपारचं खाऊन घेतो आम्ही. गाईस, पॉपकॉर्न तर खाल्लं आम्ही, पॉपकॉर्न मॅगी खाल्ली आहे. आता मी कॉफी आणायला चाललो आहे. कॉफी संपली आहे, दूध आहे घरी, कॉफी संपली आहे. आणि बाबा एवढं जास्त ऊन आहे गाईस, खूप जास्त. इच्छाच नाही होते बाहेर निघायची. तिला बोललो पण ताईला की मी नाही जातो, नंतर जाणार म्हणून. नाही बोलले तू जा. जात आहे आता, घेऊन यावं लागेल कॉफी. घेऊन येतो कॉफी. जवळच दुकान आहे, बरं झालं. दूर राहिलं असतं तर खूप कंटाळा आला असता. गाईस, ताईनं कॉफी बनवली आहे. गाईस, आणि आता वाजले आहे 4:30. सो आम्ही मॅगी खाल्ली आहे, पॉपकॉर्न खाल्लं आहे आणि कॉफी पण पिली आहे. आता कामाला लागावं लागेल गाईस. दिवसभरापासून तर झोपूनच होतो, आरामच करत होतो. आता जे काम आहे ते करून घेतो आणि आम्हाला पॅकिंग पण करायची आहे. पॅकिंग कशाला करायची आहे ते तुम्हाला सांगणार नाही, ते तुम्हाला माहितीच पडणार की कसली पॅकिंग आहे म्हणून. सध्या तर आम्ही कामं करतो आता आणि तुम्हाला दाखवतो की कुठले कुठले काम करतो आता आम्ही. आम्ही पाणी पण गेलो होतं आणि पाणी पण आता आलं आहे. काम करून घेतो आता आम्ही. संडेचे कामं लवकरात लवकर करतो. उद्या परत आमच्या ऑफिसला जायचं आहे. चला करूया कामं. गाईस, ताई बघा गॅलरी धुवत आहे. गाईस, हा जो लॅपटॉप दिसत असेल तुम्हाला, हा मला संदेश मामानं दिला होता. संदेश मामाचा लॅपटॉप आहे हा. सो बिलाईनच दिला होता, संदेश मामाचा होता. माझा बड्डे होता, सो बेलाई बोलली की संदेश मामाला की लॅपटॉप देऊन दे म्हणून. सो मला लॅपटॉप दिला होता. मामाचाच लॅपटॉप आहे हा, संदेश मामाचा.
याच्यामध्ये खूप डाटा आहे, म्हणजे खूप फोटो आहे याच्यामध्ये, आमचे फॅमिली फोटो आहे, म्हणजे खूप मेमोरीज आहे याच्यामध्ये. खूप जुने जुने फोटो आहे मित्रांसोबतचे, कॉलेज फ्रेंड झाले, स्कूल फ्रेंड झाले, सगळ्यांचे फोटो आहे याच्यामध्ये. आणि माझे पण खूप महत्त्वाचे फोटो वगैरे आहे याच्यामध्ये. माझे जुने फोटो आहे, लहानपणीचे फोटो आहे, रोहिणीताईचे आहे, पप्पाचे आहे, पप्पाचे म्हणजे जुने फोटो आहे, संदेश मामा, बेलाई, संदेश मामा, सगळ्यांचे फोटो आहे याच्यामध्ये. तो पूर्ण डाटा आहे माझ्या याच्यामध्ये, पूर्ण म्हणजे पूर्ण टोटल डाटा माझ्या याच्यामध्ये आहे, पूर्ण टोटल डाटा. हे बघा गाईस, मी स्पीकर वगैरे काढला आहे इथं, आता बरोबर पोचतो त्याला. आणि हे पण बरोबर ठेवलं आहे मी बघा. आणि हे मला कंपनीमधून भेटलं होतं. इथे एक फ्रेम फोटो लावायचा होता, बट पप्पानं बघा माझा फोटो लावून दिला इथं, पासपोर्ट फोटो लावून दिला आहे पप्पानं. <laughs> सो हे बघा बरोबर ठेवतो आता मी. मोठी काढायची आपल्याला.
हेच टाक टाक बेड याच्या खाली टाक, गादीवर नाही टाक. जमा करते हा.
हे गाईस कामं झाले आहे, आता काही नाही, आंघोळीला जातो. सकाळपासून तर आंघोळ नाही गेली आहे, आता काम वगैरे झाले, आता आंघोळ करतो मी. ट्रायपॉड लावला आहे मी, ट्रायपॉडनं आज शूट केला आहे. ट्रायपॉडनं म्हणजे कामं झाले, म्हणजे जे जे माझे कामं होते ट्रायपॉड लावला होता आणि तुम्हाला दाखवले की कुठले कुठले कामं केले आहे म्हणून. आणि आम्ही बॅग पण काढली आहे आणि बॅग पण पॅक करायची आहे. सो बघतो आज बॅग पॅक झालं तर आज करतो बॅग पॅकिंग, नाहीतर नंतर करणार बॅग पॅकिंग, कारण की कुठले कुठले कपडेच भरावाचे आहे आम्हाला. सो त्यामुळे सो काही नाही गाईस, मी आता आंघोळ करतो, आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला भेटतो. मी फ्रेश झालो आहे, तर काही नाही, जुने व्हिडिओ बघत आहे, श्रुतीच्या लग्नाचे व्हिडिओ बघत आहे मी आता. बघा ना गाईस कसं दिसत आहे मी. इसाक बघा, रोहिणीताई, अजय सर, अजय सर, अनन्याताई. गाईस हा व्हिडिओ बघा, ह्याच्यामध्ये मी अवॉर्ड देत आहे दोघांना.
अरे रोहिणीला पण द्या. जमातीत जर घालून आली तरी.
अनन्याताईचं, रोहिणीताईचं आणि आमच्या माझं, आमच्या तिघा जणांचं बॉन्डिंग खूप भारी आहे बाबा. आमच्या तिघा जणांचं कुठे पण मस्त्याच करत राहतो. आणि अजून एक व्हिडिओ दाखवतो तुम्हाला अजय सरसोबतचा, अनन्यासोबतचा. आम्ही यवतमाळला गेलो होतो, दाखवतो तुम्हाला. 1 मिलियन सेलिब्रेशनच्या वेळेस आहे. अनन्याताईचे 1 मिलियन झाले होते यूट्यूबला तेव्हाचे. गाईस बघा, माझे मेमोरीज एवढी भरून आहे. याच्यात पण फोटो आहे, याच्यात पण फोटो आहे, याच्यात पण फोटो आहे. खूप जास्त फोटो व्हिडिओज आहे माझ्यापाशी. जस्ट मी पप्पांना फोन केला आणि मम्मी सांगत होती की मला पप्पांनी खूप दाढी वगैरे वाढवली आहे म्हणून, आणि मी सांगितलं होते पप्पाला बीएड वाढवायला. सो आता बघतो, व्हिडिओ कॉल करताय पप्पांना मी. आता बघा.
हे म्हणलं, जास्त लंबे लंबे झाले केस, थोडा हलका शेप मारतो.
हां, Okay okay okay.
हा, मस्त हिला डाय वगैरे करतो बढिया.
असे करा, वन साईड दाखवा. हां हां, मस्त दिसतंय. अरे वा, भारी दिसत आहे पप्पा. काही जेवणाची वेळ झाली आहे. सो आता आम्ही जेवण करतो आणि जेवणामध्ये आहे बिर्याणी. सो बिर्याणी खातो आता आम्ही. आणि बघा ताईचा लॅपटॉप, त्या ताईचे कामं चालू आहे लॅपटॉपवर तिच्या. मी पण टक टक टक. ऑफिसमधून लॅपटॉप भेटला आहे घरी काम करायसाठी. मार्च एंड आहे ना, तिथं भेटणारच होतं ना. मार्च एंडमध्ये कामच तेवढे असतात ना, सो त्यामुळे काम करायचं. चला गाईस, जेवण करतो आता आम्ही. गाईस बिर्याणी रेडी झाली आहे. सो आम्ही आता जेवण करतो आणि ताई पण जेवण करते आता. आम्ही एक नंबर. मसाला कमी पडला.
मसाला.
काय असू द्या, जेवायचं. गाईस अनन्याताईचे ब्लॉग्स लावले आहेत ताईनं. हे बघा गाईस, माझ्या ऑफिसकडे आले होते अजय सर मला भेटायला. अनन्याताई पण भेटायला आले होते तेव्हाच आहे. हां, ऑफिसला भेटायला आले होते ना ते. या गाईस बघा, रोहिणीताई इथं ब्लॉग्स बघत आहे श्रुतीच्या लग्नाचे. आता ओरडणार नाही.
हा, ओढून दाखव. जेवण तर झालं आहे, आता भांडे घासावं लागेल. भांडे घासायचा कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे असतो रात्रीचा, तो मी घासतो. बघा, आजच्या संडेच्या ब्लॉगमध्ये असं झालं आहे दिवसभरामध्ये. पहिले तर सकाळी उठलो आम्ही, नाश्ता वगैरे केलो, मग सुस्ती झाली, मतलब सुस्ती आली की काय काम करायचं असं वगैरे. काही नाही, नंतर मग आराम केला. मग दुपारी मॅगी खाल्ली. मॅगी खाल्ली नंतर मग कॉफी पिली. कॉफी पिली झाल्यानंतर मग कामाला लागलो आम्ही. आमचे कामं झाले आणि आम्ही मोठी बॅग काढली आहे. याचं रिझन हे आहे की आम्ही कुठेतरी बाहेर जाणार आहे. हे तुम्हाला आता माहिती नाही पडणार, तुम्हाला समोर जेवढेही ब्लॉग येणार तुम्हाला, म्हणजे आता एक हप्त्यानंतर, एक हप्ता टाईम आहे आता आम्हाला, तो एक हप्ता मस्त काम करायचं आणि एक हप्तानंतर मग बघा एकदम जबरदस्त ब्लॉग येणार आहे. सध्या तर माझे डेली रुटीनच चालू राहणार. डेली रुटीन म्हणजे माझे ऑफिसचेच ब्लॉग चालू राहणार सध्या. सध्या ते बघा तुम्ही, मग त्यानंतर तर ब्लॉग बघा तुम्ही, एवढे भारी ब्लॉग राहणार, नवीन नवीन लोकेशन राहणार, नवीन नवीन, तर काय सांगू तुम्हाला, सांगितलेलं <clears throat> पेक्षा दाखवलेलं बरं. ते तुम्हाला दाखवणार मी ब्लॉगमध्ये की काय काय राहणार म्हणून. आता सध्या तर मी भांडे घासत आहे गाईस आणि ट्रायपॉड लावला आहे. ट्रायपॉडमध्ये एवढं मस्त दिसत असेल तुम्हाला, नाहीतर मी इथं लावायचो ट्रायपॉड आणि जसे जसे भांडे धुवायचो आणि माझ्या फोनवर उडायचो पाणी. आता ट्रायपॉड आहे तर ट्रायपॉडचा पूर्ण यूज करत आहे मी, ठेवलं तिथं ट्रायपॉड. तेच गाईस, मम्मी पप्पासोबत बोलणं झालं आहे, फक्त अजय सर आणि अनन्याताईसोबत बोलणं नाही झालं आहे 2-3 दिवसापासून. सो मी त्यांना पण फोन लावतो, त्यांच्याशी पण बोलणं करून घेतो मी लवकरात लवकर. नंतर काय ग, नाही, एक बाकी आहे रोहिणी ताई. कोण आहे, कोण आहे का? आणि त्या मोहिनी ताई आहे का, अनन्या ताई? तिला मग भांडे घासल्यानंतर फोन करतो मला ताई. ए अनन्या ताई, 2 मिनिटानंतर फोन करतो मला, सांगून दे ताईला. बघा तिचं नाव घेतलं आणि तिचाच फोन आला गाईस. बघा, चला गाईस, भांडे तर झाले आम्ही. गाईस ताईला जास्त कामं झालं वाटते, त्यामुळे तिचा हात दुखत आहे. शिट यार, मग तिकडे बघून शिट.
बरं का? खाली. आजचा दिवस असा होता संडे. सो संडेचा ब्लॉग असा झाला. संडेमध्ये अशी कामं केली आम्ही. चला गाईस, संडेचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. तो गाईस, संडेचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल. आणि लवकरात लवकर खूप भारी भारी ब्लॉग येणार आहे गाईस. मार्च एंड चालू आहे, मार्च संपायला पण येते गाईस. आणि आजची तारीख काय करून ते?
23.
23 मार्च. सो इथून एक हप्त्यानं, म्हणजे ह्याच दिवशी संडेला, आता एक हप्त्यानंतर जो संडे येणार नवीन दुसरा, त्या संडेला बघा काहीतरी नवीन राहणार गाईस. तुमच्यासाठी नवीन आहे, काहीतरी नवीन ब्लॉग राहणार मित्रांनो. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा गाईस. चला, लवकरात लवकर झोपतो मी, उद्या ऑफिसला जायचं गाईस. चला, बाय गाईस, गुड नाईट.